आपल्या उत्कृष्ट रंगकामासाठी आणि कोरीव कामासाठी, मातीतल्या, शाडू मातीतल्या गणपतीतल्या कोरीव कामासाठी प्रसिद्ध असलेलं हे समर्थ कला मंदिर. आज आपण इथे गणपतीच्या आदल्या दिवशी आलोय. खास करून त्यांच्या
आपण कोणाला फॉलो न करता आपल्याला कोणीतरी फॉलो केलं पाहिजे, आपले फॉलोअर्स असले पाहिजेत, आपली नवीन संकल्पना असली पाहिजे. सामान्य गणेश भक्ताच्या मनात एक गणपती बाप्पाची प्रतिमा ठसलेली आहे, ज्याला चतुर्भुज म्हणजे चार हात असलेले पाहिजे. पण समर्थ कला मंदिराने यावेळेला एक उत्कृष्ट अशी दोन द्विभुज गणपती बाप्पाची मूर्ती बनवली, जी त्यांच्या कलेची अक्षरशः पोचपावती आहे. नवीन ट्रेंड सेट करणे, निर्माण करणे ही समर्थ कला मंदिरची खासियत. हा त्यातला द्विभुज असलेला गणपती बाप्पा.
त्यानंतर इकडचाच गणपती घ्यायचा असा आमच्या कुटुंबाचा आग्रह होता.
जसं काम असणार तसे किमती असणार.
समर्थ कला मंदिरच्या चाहत्यांच्या या दोन स्वाभाविक प्रतिक्रिया पाहिल्या की या कला केंद्राची, समर्थ कला केंद्राची खासियत तुम्हाला पटून जाते. तुम्ही सर्वसाधारणपणे जरी नजर टाकलीत ना इथल्या प्रत्येक मूर्तीवर, तर ती आपलं नाविन्यपूर्ण आणि वेगळेपणा दाखवतेच. पुन्हा एकदा आपला ट्रेंड सेट करायचा, दुसऱ्यांच्या पाठी जायचं नाही.
अजून मला धोतराचा जो कलर आहे त्याच्यामध्ये जी शेडिंग आहे ती बेसिक शेडिंग.
या छोट्या मुलींनी नैसर्गिकरित्या व्यक्त केलेली प्रतिक्रिया समर्थ कला मंदिरबद्दल बरंच काही सांगून जाते, खास करून त्यांच्या कले. गणपती बाप्पाला कोणती शेड कोणत्या शेडिंगला सूट होईल हे जर खऱ्या अर्थाने पाहायचं असेल, अजमावून घ्यायचं असेल, तर समर्थ कला मंदिरशिवाय तुम्हाला पर्याय नाही. एक अप्रतिम नाविन्यपूर्ण कलाकृती रंगसंगतीची निर्माण करणं ही यांची पुनश्च एकदा खासियतच.
त्यामुळे आग्रहाप्रमाणे मूर्ती अतिशय सुंदर अशी बनवलेली आहे बुल्लू कुटुंबियांनी.
गणेश भक्तांच्या आवडीप्रमाणे मूर्तिकाम करणं हे यांचं वैशिष्ट्य. आपल्याकडे जे आहे ते थोपायचं नाही, तर भक्तांच्या आवडीप्रमाणे नाविन्यपूर्ण निर्मिती करायची हे यांची खासियत. त्यामुळे एकदा गणेश भक्तांनी इथे मूर्ती सांगितली की ती पुन्हा पुन्हा दरवर्षी सांगितली जातेच. गेल्या काही वर्षापासून समर्थ कला मंदिरने आपल्या जसा त्वचेचा रंग असतो, स्किन टोन, तसाच्या तसा स्किन टोन कलरमध्ये बनवण्यात यश मिळवले. हे कोणालाही शक्य नाहीये. असं म्हणतात ना, नक्कल करायला पण अक्कल लागते. बऱ्याच जणांनी नक्कल करायचा प्रयत्न केला, पण त्यांना कोणत्याच परिस्थितीत यश आलं नाही. पूर्णपणे सोडा, अंशतःही नाही. अशा रंगाचा गणपती बाप्पा बनवणं हे खूप शोभिवंत आणि अप्रतिम कलाकुसरीचं काम.
या वर्षाचं अप्रतिम आणि वेगळं काम जर या कला मंदिराचं पाहायचं असेल तर हे परशूंचे वेगवेगळे स्टाईल्स खूप अप्रतिमरित्या बनवलेत, अक्षरशः ओरिजिनल वाटतील. या अजून एक वेगळ्या प्रकारचा अप्रतिम परशू.
ज्याचं जे कोरीव आणि छोटं नाजूक काम आहे ते तुम्हाला अप्रतिमरित्या याच्यावर दिसेल.
प्रचलित मूर्तिकामात प्रोटोटाईपमध्ये न जाता वेगवेगळ्या टाईपचे नवीन नवीन प्रोटोटाईप बनवणे आणि बालगणेशाच्या प्रतिमा बनवणं ही त्यांची खास आत्ता नव्याने केलेली ओळख. हा गणपती बाप्पा पहा किती सुंदर दिसतो. त्याच्या बाल चेहऱ्यावरचे हावभाव त्यांनी ज्या प्रकारे रेखाटलेत, निर्माण केलेत ते अप्रतिम. एखादी छोटी मूर्तीच असावी असे. नित्य नाविन्याचा शोध म्हणजे समर्थ कला मंदिर. एखादी गोष्ट नव्याने पुन्हा पुन्हा नव्या नव्या टाईप बनवणे. ही मूर्ती जर नीट पाहिलं तर असं वाटतं की गणपती बाप्पाची मूर्ती पाळण्यात झोका घेते. हा गणपती बाप्पाचा फेटा पहा. हा अगदी नव्याने पद्धतीने बांधलेला फेटा. असे कित्येक नव्या टाईपने बांधलेले फेट्याचे गणपती तुम्हाला इथे पाहता येतात. यांच्या रंगसंगती, त्याचं कलर कॉम्बिनेशन तुम्हाला आश्चर्यचकितच करतं. त्याप्रमाणे गणेश भक्ताची फरमाईश असेल, पाहिजे असेल तसा चेहरा बनवणं ही यांची खासियत. याची डोळ्यांची आखणी पहा. इथले प्रत्येक गणेश मूर्ती तुम्हाला असं वाटतं की क्लोजअपमध्ये पाहावी, नंतर वाटतं नाही नाही, थोडं लांबून पाहावी. प्रत्येक स्टाफ हा फुल्ली प्रशिक्षित, ट्रेंड आहे. गणेश मूर्ती कला केंद्रामध्ये गणेश भक्तांच्या चाहत्यांशी सुसंवाद साधणं हे तर यांची खासियतच. एखादी गणेश मूर्ती अशी सुंदर बनली जाते की कित्येक वेळ तिच्याकडे निरखून पाहावं असं वाटतं आणि कित्येक जण असं पाहतात. तुम्ही जेव्हा रॅकवर ठेवलेले गणपती बाप्पांकडनं ओझरती नजर फिरवता तेव्हा तुम्हाला त्यांच्या कलाकुसरीची, घेतलेल्या मेहनतीचं खऱ्या अर्थाने चीज झाल्यासारखं वाटतं. आपल्या पूर्वजांना ही आठवण ठेवणारं हे कला केंद्र. तर पुढच्या वेळेला गणपती बाप्पाला ऑर्डर देताना यांना